Omsairam मंडळी, मी Rupesh Bare तुमचं स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Samajanya Palikadchi Goshta. मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये आपण ऐकणार आहोत श्री Sai आणि श्री Swami Samarth यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांबद्दल. मंडळी, Saibaba आणि श्री Swami Samarth यांच्यासाठी गरीब श्रीमंत अशा दोन्ही व्यक्ती समान होत्या. दोघांनाही मान अपमान याचं भय नव्हतं किंवा त्यांची त्यांना पर्वा नव्हती. श्री Swami Samarth मोकळेपणाने बोलायचे आणि सर्व लोकांमध्ये मिसळायचे, पण त्याविरुद्ध श्री Saibaba लोकांमध्ये जास्त मिसळत नसत आणि कमी बोलायचे. जेव्हा त्यांना प्रश्न विचारले जात तेव्हाच ते उत्तर देत. राम आणि अल्लाचं नाव नेहमी त्यांच्या ओठावर असायचं. Sai आणि स्वामींना जगाचे सर्व व्यवहार माहिती होते, त्यामुळे त्यांच्यापासून कोणतीही गोष्ट लपवता येत नव्हती. कोणी त्यांना लपून बघू शकत नव्हता किंवा त्यांचा पाठलागही करू शकत नव्हता. इतकंच काय की जर गर्दीत सुद्धा कोणी त्यांच्याबद्दल काही पुटपुटलं तर ते त्यांना माहीत पडायचं. त्यांच्याकडे एका विशिष्ट गटातील व्यक्तींना गूढ माहिती देण्याची एक विलक्षण कला होती आणि ती फक्त संबंधित व्यक्तींना समजायची, बाकी इतरांना ती कळत नसे. मंडळी, Saibaba दररोज शेकडो कथा सांगायचे, तरी ते त्यांच्या मौन व्रतापासून एक इंचही कधी ढळले नाहीत. ते नेहमी मशिदीत भिंतीला टेकून बसलेले असत किंवा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी लेंडीबाग आणि चावळीकडे फेरी मारण्यासाठी जात असत. ते सिद्ध असूनही साधकासारखे वागायचे. दिवसात ते नेहमी कडुलिंबाच्या झाडाखाली बसलेले असायचे, तर कधी कधी गावाच्या बाहेरील ओढ्याजवळील बाबळीखाली फांदीच्या सावलीत. त्यांना कधीही चर्चा किंवा वाद आवडत नव्हता आणि ते त्याला प्रोत्साहन पण देत नव्हते. ते नम्र आणि अहंकाररहित होते. बाबा नेहमी शांत आणि नियंत्रित असायचे, पण कधी कधी जर चिडले किंवा काही प्रसंगी लोकांवर रागवले जरी असले तरी ते नेहमीच ज्ञानपूर्ण उपदेश करत असत आणि शेवटपर्यंत नेहमीच आपल्या भक्तांवर आनंदाचा वर्षाव करत असत. Swami Samarth महाराजही असेच होते. ते रागावले की आठवडा आठवडाभर रागातच असायचे आणि जर आनंदात असले की अगदी मधुर वाणीने सगळ्यांशी बोलत असत. कधी लहान मुलांबरोबर खेळू लागले की एकसारखा खेळ चालले, एकदा बोलू लागले की ते एकसारखे काहीतरी बोलत असत आणि हुक्का ओढू लागले की एकसारखा हुक्काच ओढत असत. अशी प्रत्येक घटकेला त्यांची वृत्ती बदलणारी असल्याने त्यांच्याविषयी खरी परीक्षा खऱ्या भक्तांशिवाय कोणाच्याने झाली नाही. मंडळी, त्या मानाने बाबांचे वर्तन शांत आणि संयमी होते, पण कधी कधी भक्तांच्या जीवनात काही आपत्ती किंवा वाईट गोष्टींच्या सूचनेमुळे ते अस्वस्थ होत असत. त्यांचे डोळे आकाशाकडे लागलेले असायचे, म्हणजे थोडक्यात ते समाधीमध्ये असायचे. एवढंच काय, जे लोक मशिदीत किंवा चावडीत त्यांच्या सोबत झोपलेले असायचे त्यांना कळत असे की बाबा शरीराने फक्त मशिदीत चावडीत आहेत, परंतु प्रत्यक्षात ते रात्रीच्या वेळी इतरत्र अदृश्य स्वरूपात कार्यरत आहेत. जेव्हा दूरदूरचे संबंधित भक्त शिर्डीला येऊन अशा घटनांचे समर्थन करायचे आणि बाबांनी वेळेवर केलेल्या मदतीबद्दल त्यांचे आभार मानायचे, तेव्हा स्थानिक भक्तांना कळायचं की बाबांनी जे आधी सांगितलं होतं ते सर्व खरं होतं.
Saibaba अन्नासाठी भिक्षा मागण्याव्यतिरिक्त मशिदीत येणाऱ्या भक्तांसाठी स्वतः जेवण तयार करायचे. स्वयंपाक करताना ते उकळत्या भांड्यात हात घालून अन्न शिजले आहे की नाही हे ते स्वतः पाहायचे. ही त्यांची एक लीलाच होती. जेवण तयार झाल्यानंतर ते स्वतः मशिदीत जमलेल्या सर्व लोकांना स्वतःच्या हाताने जेवण वाढत असत आणि उरलेलं अन्न नंतर कुत्रे, मांजरी इत्यादींना खाण्याची परवानगी होती आणि त्यावर कोणीही आक्षेप घेत नसे. मंडळी, Swami Samarth आणि Saibaba प्रसन्न असले की विनोदही करत असत. लहान मुलांबरोबर त्यांची चेष्टा मस्करी तेवढीच चाले. Saibaba तर कधी कधी घोट्यावर घुंगरू बांधून आनंदाने नाचत असत. गझल ऐकत, भजन ऐकत, द्वारकामाईत येणाऱ्या कलाकारांच्या प्रतिभेचे कौतुक करत आणि मनापासून त्यांना प्रतिसाद देत. दोघांचीही प्राणीमात्रावर तेवढीच सत्ता होती. त्यांना जर वाटलं तर ते एखाद्या व्यक्तीला भेटत असत, नाहीतर चार चार दिवस भेट टाळणं किंवा भेटूच नाही असं ते करत असत. ती व्यक्ती किती सामान्य असली, श्रीमंत असली किंवा किती मोठ्या हुद्द्यावर असली तरी त्यांना काही फरक पडत नसे. त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या भूत, वर्तमान आणि भविष्यच काय तर पुनर्जन्माबद्दलही त्यांना माहिती असायची. ते आपल्याप्रमाणे भेटणाऱ्या लोकांशी संवाद साधत असत, म्हणजे आपल्याप्रमाणेच बोलत असत. बाबा भक्तांशी वेगवेगळ्या भाषांमध्ये बोलायचे. त्यांना Marathi, संस्कृत, इंग्रजी, तेलुगू, कन्नड आणि इतर भाषा अवगत होत्या. आणि Swami Samarth शक्यतो हिंदी, Marathi तर कधी कधी संस्कृत भाषेचा वापर करत असत. स्वामी महाराज तर आपल्या लीलांमध्येच मग्न असत. समर्थांच्या दर्शनाला मोठे मोठे योगी, सिद्ध आणि सामान्य लोक येत. दर्शनाला आलेली लोक त्यांच्या चरणावर डोकं ठेवून दर्शन घेत असत. पण महाराजांना एखाद्या पापी माणसाला स्पर्श करू द्यायचा नसेल तर त्या माणसाचं डोकं आणि श्री स्वामींचे चरण यात एका जवा इतकी तरी अंतर राहत असे. केव्हा केव्हा कोणी दर्शनाला आलं तर ते हाट म्हणून मोठ्याने ओरडत असत आणि दर्शन घेणारा तात्काळ परतत असे. जारणी स्त्रिया तर त्यांच्या वाऱ्यालाही उभ्या राहत नसत. बाह्य उपाधीऐवजी शुद्ध प्रेम आणि निरपेक्ष भक्तीने येणाऱ्या भाविकांच्या अंतःकरणाकडे विशेष लक्ष देऊन ते येणाऱ्या भक्ताला कृतार्थ करत असत. मंडळी, या सुवर्ण कांतीच्या भव्य पुरुषांच्या बाललीला पाहून शहाण्यांना ते वेडे वाटत असत. पण कित्येक अहंकारी अधिकाऱ्यांचा आणि प्रकांड पंडितांचा एका नजरेत नशा उतरवण्याचं सामर्थ्य त्यांच्यात होतं. ही गोष्ट सर्वांच्याच प्रत्ययाला येई आणि ते मानवी देहधारी ईश्वर आहेत याची सर्वांनाच खात्री होत असे. योगीराज असूनही ते कधीही योग, प्राणायाम आणि कुंडलीबद्दल बोलले नाहीत. त्यांच्या चरणांनी अक्कलकोट आणि शिर्डीतील माती तुडवली जात असल्याने तिला आज असाधारण महत्त्व प्राप्त झाले. तर मंडळी, असे होते आपले साईनाथ महाराज आणि Swami Samarth महाराज. दोघांनीही केलेल्या आध्यात्मिक आणि शारीरिक चमत्कारांची असंख्य उदाहरणं आहेत की त्याचे वर्णन करणं अशक्य आहे. आपण त्या सर्व लीला आणि चमत्कार पुढे येणाऱ्या व्लॉगमध्ये ऐकणार आहोत. तर कशी वाटली आजची गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या समजण्यापलीकडच्या गोष्टीमध्ये. Omsairam.